बांगलादेश येथे हिंदू समाजावर होणारा हिंसाचार व अन्यायाविरोधात आज नेवासा तालुक्यातील हिंदू समाज, साधू संत आणि विविध संघटनांच्या उपस्थितीत मूक मोर्चा काढण्यात आला. नेवासा तालुक्याच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी हा मोर्चा शहरातील मुख्य बाजारपेठेतून काढण्यात आला. यावेळी तालुक्यातील विविध गावातून आलेले युवक, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि महिला भगिनी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित संत महंतांच्या हस्ते भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंचे संरक्षण करण्यासाठी ठोस पावले उचलावीत यासाठी तहसीलदारांमार्फत निवेदन सुपूर्द करण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की भारताने केवळ बघ्याची भूमिका न घेता पूर्वी आपल्या भारताचाच भाग असलेल्या बांगलादेशातील आपल्या हिंदू बांधवांना वाचवण्यासाठी ठोस भूमिका घ्यावी, त्यासाठी कुठलीही माघार न घेता भारत सरकारने संपूर्ण जनतेचे बहुमत पाठीशी घेऊन कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी संबोधित करताना क्षेत्र देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज म्हणाले,
धर्मो रक्षति रक्षितः. संपूर्ण जगाला मानवतेची शिकवण देणारा हिंदू धर्म आज शोकांतिका वाढते. बांगलादेशामध्ये हिंदू धर्मियांवर जो अमानुष अत्याचार होत आहे, हिंदूंचे घरं पाडल्या जात आहेत, जाळल्या जात आहेत, निष्पाप बालकांवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, माता भगिनींवर अत्याचार होतोय. संपूर्ण जगामधून निषेध व्यक्त केला जातोय. सध्या परिस्थिती बांगलादेशची अतिशय कठीण आहे. बांगलादेशाच्या अतितटीच्या काळामध्ये भारताने बांगलादेशाला खूप मदत केली, सेनेच्या माध्यमातून त्यांना सुरक्षितता दिली. आज त्याच बांगलादेशामध्ये वास्तव्य करणारा अल्पसंख्याक हिंदू समाज आणि त्या हिंदू समाजावर अशा प्रकारे अत्याचार होतोय ते सकल हिंदू समाजाला अतिशय पीडा देणारी ही घटना आहे, वेदना देणारे हे सगळे प्रसंग आहेत. आणि म्हणून त्या बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहे त्यांना न्याय मिळावा, त्यांना सुरक्षितता मिळावी, याकरताच आपण या ठिकाणी सकल हिंदू समाजाचे सर्व मंडळी, माता भगिनी, सर्व धर्मप्रेमी मंडळी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. बांगलादेशची परिस्थिती आणि बांगलादेशची सर्व आर्थिक व्यवस्था, बहुतांश आर्थिक व्यवस्था ही भारताच्या निर्यातीवर अवलंबून आहे. जसं की भारतातून बांगलादेश या ठिकाणी अनेक खाद्यपदार्थ, मसाले, लसूण, कांदा याची मोठ्या प्रमाणावर निर्यात होते. बांगलादेशामध्ये जे आज घरं बांधलेली आहेत त्या घराला जी खडी वापरण्यात येत आहे ती खडी देखील भारतातूनच बांगलादेशला जाते. आणि म्हणून भारत सरकारला ही अशी विनंती आहे, जर बांगलादेशमध्ये वास्तव्य करणाऱ्या हिंदूंना बांगलादेश सरकार सुरक्षितता देत असेल, त्यांना सन्मानाने वागणूक देत असेल तरच ही निर्यात चालू ठेवावी, अथवा बांगलादेशामध्ये वास्तव्य करणारे जे अल्पसंख्याक हिंदू आहे त्यांच्याशीच भारत सरकारने हा व्यापार व्यवहार करावा. जर त्यांना सुरक्षितता मिळत असेल, त्यांना सन्मानाने वागणूक मिळत असेल तरच हा व्यापार चालू ठेवावा, अन्यथा या व्यापारावर बंदी यावी. आणि तर आणि तरच बांगलादेशमध्ये वास्तव्य करणारा सकल हिंदू समाज सुरक्षित राहील, त्यांना मान सन्मानाने त्या ठिकाणी वागणूक देण्यात येईल. याकरताच नेवासा तालुक्यामध्ये हा जो अफाट हिंदू समाज जमलेला आहे, सर्व तरुण वर्ग जमलेला आहे, तालुक्यातील धर्माचा प्रचार प्रसार करणे, हा हिंदू धर्म सगळ्याला आश्रय दिलाय, सगळ्याला सांभाळतोय, धर्मनिरपेक्ष राज्य म्हणून भारताकडे पाहत आहे.
सगळ्याला जवळ घेतलं, सगळ्याला आजवर प्रेमच दिलेलं आहे. कोणावर अन्याय केला नाही कधी हिंदू धर्मानं. सगळ्याच्या डोक्यावर येऊन पाठवून मायेचा हातच फिरवलेला आहे आतापर्यंत. विनाकारण कधी हिंदू धर्माने कोणाला त्रास दिला नाही, कोणावर अन्याय केला नाही. हा हिंदू समाज सगळं सहिष्णू मानला जातो, सहिष्णू आहे. आणि तरी देखील अशा प्रकारे हा अत्याचार होतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून भारत सरकारला जाग करण्यासाठी आणि यासाठी ठोस भूमिका त्यांनी घेण्यासाठी हा निषेध मोर्चा आणि हे निवेदन या ठिकाणी देण्यात येणार आहे आपल्या सर्वांच्या साक्षीनं. त्याकरताच आपण एकत्रित झालेलो आहे. आपण भगवंताकडे प्रार्थना करू, जे अत्याचार त्या ठिकाणी चालू आहे त्यांनाही सद्बुद्धी व्हावी आणि ते अत्याचार थांबवावे. लहान लहान लेकरं रस्त्यावर आहेत, काहींना लहान मुलांना बांधून ठेवलंय, फोटो आपण पाहताय. आमच्या माता भगिनीवर काय अन्याय अत्याचार चालू आहे ते त्यांनाच माहिती आहे. आपल्या जवळ ती परिस्थिती नाही ना. जवळ घटना घडल्यानंतर लक्षात येत अशी त्याची तीव्रता काय असते ते. आपल्यापासून जरी ते दूर असेल, कोणाची तरी ती बहीण आहे ना, कोणाची तरी आई आहे ना, आणि म्हणून ते थांबलंच पाहिजे. म्हणून हा तीव्र निषेध आम्ही व्यक्त या ठिकाणी करत आहोत. आणि सकल
नेवासा, समर्पण फाउंडेशन नेवासा, समर्पण मजदूर संघ अहिल्यानगर, मेडिकल असोसिएशन नेवासा, श्री परशुराम शिक्षण संस्था खडका, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका नेवासा तालुका, काशी विश्वेश्वर जीर्णोद्धार मंदिर ट्रस्ट नेवासा, नेवासा तालुका वकील संघ.